नाथखुळा पब्लिक गोळा, वार रविवार, दिनांक 17 रविवार म्हणलं की डायरेक्ट सकाळून 180 लिटर घेतलं आपण. किती? डायरेक्ट 180. कसा दणका आपला. हा, उगा नाही हो माय. तुम्हाला टाइम दाखवतो बघा किती झाला. मी 10 वाजून 35 मिनिटं. किती? 10 वाजून 35 मिनिटं. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. जे रेल ते रेल. डायरेक्ट सकाळ घेतलं आपण 180 आणि दुपारून डायरेक्ट 120. दाखव भाई, आपलं 180 कसं घेतलेलं आहे. हा, याला म्हणायचं दूध. कसं आहे दूध स्पेशल? मलाई कॉफी, मलाई चहा, मलाई दूध प्युअर भेटणार एनी टाइम 24 घंटे. हा, हे बघा कसा दणका. हे 60 आणि ते 120, हे झालं 180. सकाळून डायरेक्ट 180 घेतलं. रविवार म्हणलं की डायरेक्ट 180 दणका घेतला. हा, पुन्हा दुपारून 120 आहे. मग डायरेक्ट सगळं 300 दणका आज रविवार म्हणलं की यावं लागतंय. मग कुठे यायचं? तुळजाई चहा मादळमोहीकर. आपला विषय कसा आहे जरा महाराष्ट्रात टॉपचा, फक्त तुळजाई चहा. चहा प्यायला यावं लागतंय एकदा तुळजाई चहाला.